नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत तुमच्यासाठी कोणत्या प्रकारचे हप्ते आलेले आहेत आणि ते महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी लगेच मंत्रिमंडळाची बैठक घेतली आणि यानंतरच त्यांनी पत्रकार परिषदेत संवाद साधून आपली भूमिका स्पष्ट केली. लाडक्या बहिणींबाबत प्रश्न विचारले असता देवेंद्र फडणवीस हे म्हणाले की, आमच्या सरकारने जनतेला दिलेले सर्व आश्वासन पूर्ण केले जातील आणि लाडक्या बहिणींचं हे महत्त्वाचं राहील आणि त्यांना हे 2100 आणि दिवाळीचं बोनसही आम्ही देणार आहोत, हे त्यांनी आपल्या भूमिकेतून स्पष्ट केले. आणि निकषाच्या बाहेर कोणीही असेल तर किंवा तसा तक्रारी असल्याचा तर पुनर्विचार केलेला जाईल आणि गरीब शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली शेतकरी सन्मान योजना मोठ्या शेतकऱ्यांना लाभ मिळेल असंही त्यांनी सांगितलं आणि शेतकऱ्यांसाठीही महत्त्वाचा एक विषय मांडलेला आहे. आम्ही सर्व शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारच्या योजना आणू आणि लाडक्या बहिणींसाठी हे तर महत्त्वाचंच आहे की असे लक्षात आले आहे की लाडक्या बहिणींवर सांगितले जाते की ही योजना बंद करणार आहे, असं तसं काही तुम्ही कोणाच्या बोलण्यावर लक्ष ठेवू नये, हे असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्या लाडक्या बहिणींना लवकरात लवकर खाते आणि हे चेक करायला सांगितले आणि खात्याचे सर्व प्रकारचे लिंक नंबर झालं, काही झालं, हे चेक करायला सांगितलेले आहे आणि खातं कोणचं जोडलेलं आहे हेही त्यांनी चेक करायला सांगितलेलं आहे. तर आपण हे खात्यासंबंधित लक्ष द्यावं आणि खाते कोणचे कोणचे जोडलेले आहेत, आपल्या खात्यामध्ये पैसे येतील का हेही लक्षात ठेवा आणि चेक करा. उद्याच मल्टी सर्व्हिसेसवर जाऊन तुम्ही चेक करावा अशी ही देवेंद्र फडणवीस यांची माहितीकडून माहिती मिळालेली आहे. तर आपल्या चॅनलवर अशा प्रकारे माहिती होणार असून हे लाडक्या बहिणींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा.